नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या हळकुंडाचं लोणचं कसं करायचं आहे ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आधी बघून घेऊयात. ही आमच्या शेतामधील हळद आहे पिकलेली. एक किलो हळकुंड आपण यातली घेणार आहोत लोणचं करण्यासाठी. तसंच आपल्याला अर्धा किलो आलं लागणार आहे, गोड तेल एक लिटर, लोणच्याचा मसाला आपल्याला चारशे ग्रॅम लागणार आहे, मीठ चार चमचे मोठे आणि चार लिंब आपल्याला लागणार आहेत. अशी आपण हळकुंड घेतली आहेत. ओली हळद आहे ते आपण त्याचं वरचं जे साल आहे ते काढून टाकलं आहे सुरीच्या साहाय्याने. आणि जसं आपण हळदीचं हळकुंडाची जशी सालं आपण काढून टाकणार आहोत तसंच आपण जे आलं वापरलं आहे त्याचंसुद्धा साले आपण काढून घेणार आहोत वरच्या. आणि अशा पद्धतीने आपण किसून घेणार आहोत हळद आणि आलं. हे बघा, बघू शकता तुम्ही, मीडियम जे आपलं साईज जी आपली किसणीवरती असते त्याने आपण किसून घेणार आहोत. म्हणजे ना बारीक ना जाड असं आपल्याला किस मिळणार आहे. आपण इथे हे बघा लोणच्याची पाकिटं तुम्ही बघू शकता. जर लोणच्याची पाकिटं वापरायची नसेल तर तुम्ही घरगुती तुमचा मसाला वापरू शकता इथे, म्हणजे जो लोणच्यासाठी तयार करतात महिला तो. अशा पद्धतीने आपले सगळं हे किसून झालं आहे. आता त्यामध्ये आपण लोणच्याचा मसाला टाकणार आहोत. आम्ही बेडेकर लोणचे मसाला वापरला आहे इथे रेडीमेड. चारशे ग्रॅमचं पूर्ण आपण वापर इथे केलेला आहे. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही एखाद दुसरा चमचा त्याच्यामध्ये आणखीनही मिक्स करून घेऊ शकता. आता पुन्हा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित ते लागेल. हे खूप जरा काळजीपूर्वक करावं लागतं, कारण किसून वगैरे आपल्याला सगळं करायला लागतं, त्यामुळे जरा बराचसा वेळ याला लागतो. आता हे मिक्स करून झालं आहे. आता आपण मीठ याच्यामध्ये ॲड करून घेऊया. मीठ कसं आपल्या मसाल्यामध्ये असतं, म्हणजे जे आपण लोणच्याचा मसाला वापरणार आहोत त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे आपण नेमकंच आपल्याला आपल्या खारट खाण्याच्या सवयीनुसार आपण मीठ त्याच्यामध्ये वापरणार आहोत. आम्ही ते मोठे चार चमचे मीठ वापरलं आहे आणि पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित मिक्स करून झालं हळद हे एक पोषक तत्वाचे पॉवर हाऊस आहे, त्यामुळे आरोग्यासाठी एक जादूची औषधी बन आपल्यासाठीही आहे. तसेच भारतीय अन्न हळदीशिवाय अपूर्ण आहे, म्हणूनच भारतीय मसाल्यांमध्ये हळद ही एक मुख्य घटक आहे. आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या जेवणात हळद, सकाळी हळद पाणी आणि झोपण्यापूर्वी हळदीचे दूध असे घेत होतात. आज मी तुम्हाला ही वेगळी रेसिपी दाखवणार दाखवलेली आहे, ज्या मार्गाने आपण तुम्ही अन्नातूनही याचं सेवन करू शकता हळदीचं. आता आपण चार लिंबांचा रस त्यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि एक लिटर गोडे तेल आहे ते आपण गरम करून थंड करून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने एका बरणीमध्ये जे तयार केलेलं मिश्रण आहे ते ठेव ठेवून त्याच्यावरती आपण तेल ओतून घेणार आहोत. वरपर्यंत जर तुम्हाला एक ते दोन वर्ष टिकवायचं असेल लोणचं तर वरपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही तेल राहील याची काळजी घ्या, नाहीतर बुरशी येते. आणि जर तुम्हाला लगेचच खायचं असेल तर तुम्ही कमी प्रमाणात तेल वापरून त्याला बनवू शकता. हळदीच्या लोणच्याचे आश्चर्यकारक फायदे आहेत. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म अस-, असल्यामुळे पोटाचं आरोग्य राखण्यामध्ये मदत करतात. हे वजन कमी करण्यासाठी तसेच गॅस, बद्धकोष्ठता यासारखे पाचक समस्यांवर उपचार करते. अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवते. हे निरोगी आतड्यांसाठी सर्व विषारी सामग्री बाहेर काढण्यासाठी शरीराला डिटॉक्सिफाईड करते. हे शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी इन्सुलिन स्राव नियंत्रित करते. दाखवल्याप्रमाणे लोणचं तयार करून तुम्ही एक महिनाभर ते मुरत ठेवून त्यानंतर त्याचं सेवन करू शकता. आपण जेव्हा काढू तेव्हा ते तेल थोडंसं बाजूला करून आपण त्याच्यातून काढून घ्यायचं आणि पुन्हा वरती तेल राहील याची दक्षता घेऊन आपण परत ती बरणी आपण लावून ठेवायची आहे. तर तुम्ही हे ओल्या हळदीचे लोणचे जरूर करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी तुम्ही शेअर करा आणि त्यांनाही या लोणच्याचा आस्वाद घेऊ द्यात. कैरीचे, मिरचीचे लोणचे आपण नेहमीच बनवतो, पण हा जर वेगळा प्रकार थोडा तुम्ही नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.